नमस्कार मंडळी, माझ्या सर्व गोड मैत्रिणी, ताई, दादा, वहिनी, आजी, आजोबा, काका, मावशी, आपल्या चिल्लरपार्टीचं मनापासून खूप खूप स्वागत आहे रूपाली व्लॉगमध्ये. तुमचा आजचा दिवस सुखाचा, आनंदाचा, आरोग्यदायी जावो हीच बाप्पाला आणि महाराजांना प्रार्थना करते. थंबनेल बघून तुम्हाला कळलंच असेल आजचा टॉपिक काय आहे. तर माझ्या किचनची जी मांडणी आहे मी ती कशा पद्धतीने केलं आहे, माझं kichen कसं सेट केलेलं आहे. सगळ्यात पहिले हे माझं रेंटेड हाऊस आहे, रेंटचं घर आहे, त्यामुळे जसं आहे आपल्याला तसं मांडणी करावं लागते किंवा जसं दिलं तसं ॲडजस्ट करावं लागतं. आपण त्याच्यामध्ये काही बदल नाही करू शकत आपल्या मनानुसार. तर जसं आहे तसंच मी सेट केलेलं आहे छान मस्त. तर तेच तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. पूर्ण व्हिडिओ बघा स्किप न करता, आणि व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका, सगळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. तर चला जास्त वेळ न दवडता आता व्हिडिओला सुरुवात करते. Welcome to my kitchen. छोटंसं kichen आहे. तर सगळ्यात पहिले इथून सुरुवात करते. तर इथे मी वॉलड्रॉप ठेवलेलं आहे. ईशान्य कोपरा आहे माझ्या किचनचा हा. पहिले इथे माझं देवघर होतं, इथं बघा असं देवघर ठेवलं होतं मी, आणि स्पेशली हा देवघरासाठीच जो पोर्च आहे ना तो केलेला आहे. पण याच्या लगतच लगेच टॉयलेट बाथरूम आहे, त्यामुळे ना खूप साऱ्या अडचणी वगैरे आपण म्हणतो ना ते येत होत्या. तर मग आता देवघर दुसरीकडे शिफ्ट केलं बेडरूममध्ये, ईशान्य कोपऱ्यामध्ये असं. तर हे वॉलड्रॉपचे माझे तीन पार्ट होते, ते एक पार्ट मी आता इथे ठेवला आहे, म्हणजे असं ॲडजस्ट करावं लागतं गोष्टी, आणि तिकडे बसत नव्हतं देवघर त्या रूममध्ये शिफ्ट केल्यामुळे. मग आता हे इकडे शिफ्ट केलं असं झालं. तर वरती इकडे तुम्हाला दिसत असेल तिकडे सगळं जे काही आहे माझं कपडे धुण्याचे जे काही जे आहे डिटर्जंट, साबण वगैरे सगळं शॅम्पू, तर ते वर ठेवत असते मी याच्यामध्ये, ह्या कंटेनरमध्ये, जेणेकरून आहे ना शिव जेव्हा खाली असतो तेव्हा तो खाणं वगैरे त्याचं असं चालू असतं तोंडात घालणं, म्हणून मी वरतीच ठेवते ते एका कंटेनरमध्ये, आणि वास पण दुसऱ्या वस्तूंना लागत नाही त्याचा. इकडे मी लसूण ठेवलेला आहे तो की निवडायचा बाकी आहे अजून, थोडासा दिसत असेल तुम्हाला अस्तव्यस्त झालेला आहे, कारण की सकाळी सकाळी घाई असते ना, मग मी तोडून तसंच हे करत असते. त्याच लगेच मी इथं पिशवी अशी माझ्या मी पॉलिथिन बॅग वापरते कचऱ्यासाठी, कारण की जेणेकरून ओला कचरा सुका कचरा बाजू ठेवण्यासाठी मीशोवर ऑर्डर केला होता मी. ह्या इथंच ठेवते की हाताला लागतात लगेच, आणि अशाच असतात टांगलेल्या, त्या पटकन घेतली की लगेच आपल्याला पुढचं काही करता येतं नियोजन. त्यानंतर इथे रॅक आहे लगेच माझी भांड्यांची. तर ही माझ्या लग्नाची रॅक आहे, ती अशी हलते बघा, दिसत असेल, एवढं वेटेड नाही, लाईट वेटच ती वस्तू हे करू शकते. त्यामुळे मी ना दोरींनी टाय करून घेतलेली, दोऱ्यांनी असे बांधून घेतलेले आहेत दोन्ही साईडला, जे आपली खिडकी असते इथे पण सुतळीने बांधून घेतली आहे. तर इथे जास्त हेवी भांडे नाही ठेवू शकत, कारण की पडण्याची वगैरे भीती असते. तर इथे वरती सगळे मी स्टीलचे पातेले जे असतात आपले जे रेग्युलर मला डेली लागतात, म्हणजे डेली काय एवढे मोठे लागत नाही, पण काही कार्यक्रम असल्यामुळे ते असे ठेवलेले आहे इथे. त्यानंतर जे माझे डबे आहेत, जे आपण डबे ठेवतो मसाले वगैरे बऱ्याचशा गोष्टी आहे, साखरेचा डब्बा, चहापत्ती वगैरे असे असे डबे, याच्यात लाडू वगैरे असे ठेवलेले आहे मुलांच्या खाण्यासाठी, गूळ शेंगदाणे असे हे डबे. त्यानंतर इथे मसाल्याचा डब्बा मी इकडेच ठेवते, कारण की मला किचनवर जागा नाही, त्यामुळे इथे माझा मसाल्याचा डब्बा. त्याच लगत इथे प्लास्टिक कंटेनर आहे, त्याच्या डब्यामध्ये माझे सगळे मसाले असतात, कोल्हापुरी मसाले वगैरे जे काही मसाले वापरते, पावभाजीचे वगैरे, एव्हरेस्ट वगैरे किंवा मॅगी मसाले, हे सगळं मी ह्याच्यामध्ये ठेवते, जेणेकरून ते मला पटकन व्यवस्थित सापडतं. एकाच ह्याच्यामध्ये ठेवलेले सगळे मसाले जे बाहेरून विकत आणले ते, घरचे मसाले, घरचा जो काळा मसाला तो बाजूला ठेवलेला असतो.
त्यानंतर इथे तांबे वगैरे मला याची गरज नाही पडत, जेव्हा काही कार्यक्रम असतो तेव्हाच मी लावत असे, बरेच आहे तर ते असे वरती जसं ठेवलेले, त्यामुळे काही त्याचा काही उपयोग पण नसतो, जेव्हा कार्यक्रम असतो तेव्हाच वापरत असते. त्यानंतर बऱ्याचशा वाट्या आहेत, एकात एक घालून ठेवले बरेच भांडे मी, कारण जागा नसल्यामुळे असं कंजेस्टेड असल्यामुळे तर असं ॲडजस्ट करावं लागतं. तर ह्या वाट्या ना तुम्हाला थोड्याशा दिसत असेल, कारण की शिवची मालिशच्या वेळेस मी गरम करायची तेल, त्याच्यामुळे ती रोज वेगळी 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 असतं, त्यामुळे थोड्याशा त्या आहे ना अशा काळ्या झाल्यात आता गॅसवर ठेवून, तर बऱ्यापैकी निघाल्या आहेत तरी त्या.
तर मिक्सरचे भांडे ना तुटलं दिसेल तुटलेलं दिसत असेल तुम्हाला, ते हे शिवने तोडलं आहे. माझा शिव ना एक पण भांडे व्यवस्थित ठेवत नाही, त्याने दोन भांडे मिक्सरचे ना असे खराब करून टाकले आपटून आपटून, कारण तो सगळे भांडे कागद ओढणं वगैरे त्याचं चालू असतं, चमचे वगैरे. तिथे चमच्यांसाठी माझी रॅक आहे ना थोडीशी, म्हणजे ते जे होल असतात ना आपले, काय म्हणतात त्याला, वेल्डिंग आहे ना, ती थोडीशी ना याची व्यवस्थित नाही, त्यामुळे ते चमचे पडतात. मग मी ना थोडेसे स्पून काढलेत वापरायला, कारण की ना लगेच ते छोटे असतात ना हरवून जातात त्यामुळे. आणि जेवढं मला लागेल ना तितकंच मी सामान असं वरती ठेवलेलं आहे, असं एकावर एक अशी ना व्यवस्थित लावून ठेवलेले आहे. आणि इथं पण बरेच भांडे मी नाही का ते घालून ठेवले, कारण की ना उगाच म्हणजे एवढा पसारा काढून ठेवायचा, तर जेवढे लिमिटेड लागतात ना तरी मी तेवढेच काढून ठेवले, बाकीचे कॉटमध्ये आहे ठेवलेले. तर कढया मी नेहमी अशा ठेवत असते, पालथ्या घालून नाही ठेवत, तर त्याने वास्तुदोष लागतो. तर म्हटलं चला जेवढं फॉलो करता येईल तितकं करण्याचा प्रयत्न करूया. एवढं सगळं शक्यच नसतं आपल्याला सगळ्या संसारिक माणसांना, पण जितकं मला शक्य होतं ना तेवढं मी करण्याचा प्रयत्न करते. तर हे माझे रोजचे पातेले मला लागतात, छोटे छोटे स्टीलचे घमिले, ज्या की मला पीठ भिजवण्यासाठी, मला ती सवय झाली, त्यामुळे मला पीठ भिजवण्यासाठी ना कणिक भिजवण्यासाठी त्याचीच गरज पडते. त्यानंतर इथे जार ठेवलेला आहे, याच्यामध्ये ना मिरची मसाला ठेवलेला आहे पहिल्या जारमध्ये, दुसऱ्यामध्ये खाण्यासाठी ठेवलेले मुलांचं. मी असं याच्यातच ठेवत असते प्लॅस्टिक म्हणजे ट्रान्सपरंट कंटेनरमध्ये, जेणेकरून आहे ना ते पटकन सापडतं, काही खाऊची गोष्ट असेल काय वगैरे, आणि लक्षात पण येतं काय संपलं काय नाही वगैरे. तर इथेच मी ना जवळ पाण्याच्या पंचपात्र्या वगैरे भरून ठेवलेल्या, दोन ठेवलेल्या असतात. उत्तर दिशेला एक मी नेहमी भरून ठेवत असते पाण्याची पंचपात्री, जेणेकरून आहे ना म्हणजे तिकडे पाणी तत्व असतं, त्यामुळे आपल्याला म्हणजे जे काही पैशाचा फ्लो म्हणतो ना आपण, कॅश फ्लो कॅश फ्लो तो चालू असतो नेहमी. आणि एक माझी वापरण्याची आहे रेट कोण पंचपात्री, जी डेली मला लागते स्वयंपाकाला. तर त्यानंतर इथे मी ना कुबेरचं झाड पण ठेवलेलं आहे, याला झेंड प्लांट म्हणतात, कुबेर प्लांट क्रॅसुला असं म्हणतात, त्यामधलाच प्रकार आहे, त्याच्यामध्ये दोन तीन प्रकार आहे कुबेरच्या प्लांटमधले. तर मी हे ना मिशोवर मानी ऑर्डर केली होती, त्यामध्ये माझ्या बऱ्याचशा वस्तू अशा बसल्या आहेत, मीठ वगैरे जे मला जवळ लागतात ना, तुपाचे तेलाचे डबे जे आहेत ते मी जवळच ठेवत असते माझ्यापाशी, म्हणजे मला किचनला सोपं पडतं, सांडशी वगैरे, त्यानंतर आपलं खलबत्त्याची मुसळी वगैरे असतात ना ते इथे. तर माझ्याकडे मीठ मी दोन एक प्रकारचे वापरते, जाड मीठ मी ना मोठ्या रॅकवर ठेवलेले आहे, दुसरं दाखवते तुम्हाला नंतर. तर इथे ग्लासमध्ये मी माझे चमचे वगैरे, सॉरी चमचे नाही, माझे जे काही आहेत चाकू वगैरे जे लागतात मला कटिंग वगैरे करण्यासाठी किंवा आपलं लायटर वगैरे, ते छोट्या छोट्या गोष्टी मी याच्यात ठेवत असते त्या ग्लासमध्ये. तर इथे मी ना दूध ठेवलेले, सकाळी दूध तापवलं होतं, त्यानंतर कढईमध्ये ना पापड तळले, ती कढई पण तशीच आहे. इथे बांबू स्टील ठेवलेलं आहे, मनी प्लांट ठेवलेलं आहे.
बाहेरून पण छान असतं माझ्या किचनमधून, एकदम छान अशी हवा वगैरे येते, मस्त मोकळं आहे. तर ही पश्चिम दिशेला आहे आणि माझं kichen वायव्य दिशेला आहे. तर वायव्य आणि आग्नेय दिशेमध्ये kichen चालतं आपलं. आता फ्लॅट सिस्टीम म्हटलं की जसं असतं तसं ॲडजस्ट करावं लागतं आपल्याला. आणि मला असं ग्रीनरी वगैरे ना झाडं वगैरे ठेवायला आवडतं किचनमध्ये, छान वाटतं, आपल्या डोळ्यांनाही छान वाटतं, प्रसन्न वाटतं आणि मस्त वाटतं ग्रीन ग्रीन असेल तर. तर मला जेवढं शक्य तेवढे झाडं मी किचनमध्ये लावण्याचा प्रयत्न केले असे छोट्या छोट्या बाउलमध्ये. इकडे आम्ही ना मग पाण्याचं जे आहेत ना भरून ठेवते. हा मुलांसाठीच असतो माझा हंडा तांब्याचा पाण्याच्यात, आणि माठामधलं पाणी आम्ही पित असतो. वरती फिल्टर वगैरे पण लावलेलं आहे ॲक्वाचं. तर इथे मी भांड्यांचं जे आहेत ना ते मी छोट्या बाउलमध्येच म्हणजे घासणी वगैरे काही साबण असतो ना आपला साबण वगैरे त्याच्यात ठेवते, जेणेकरून आहे ना ते हवेनंतर सुकून जातं. डब्यामध्ये ठेवल्यानंतर त्याचा वास वगैरे येतो, घसणी ओली वगैरे राहते ना, मग मी अशी ना मोकळीच ठेवत असते. आणि असं म्हणतात की माठ भरून ठेवला ना तर लक्ष्मीकारक असते, जेवढं माठ भरेल असतो तशी आपल्या घरात लक्ष्मी पण नांदत असते. तर इथे खाली ना घडूशी दिसत असेल तर आमच्याकडे घडूशी म्हणतात याला, तुमच्याकडे काय म्हणतात नक्की सांगा. स्टँड पण म्हणतात, पण मग घडूशी हा आमचा Marathi मूळ शब्द आहे असा. तर त्याला मी असे ना रॅप करून ठेवलेले, कारण कसं लोखंडाची असते त्याच्यामुळे त्याला गंज लागण्याची शक्यता असते ना. हे मला माझ्या आईने सांगितलं होतं, त्याला जे प्लॅस्टिक असतं ना ते रॅप करायचं छान मस्त, जेणेकरून आहे ना घडूशी पण म्हणजे माठ पण आपला व्यवस्थित फुटत वगैरे त्याचं काही टेन्शन नसतं त्याला असं मातीचं असल्यामुळे. आणि घडूशी पण व्यवस्थित टिकते. तर दोन तीन वर्ष झाले माझ्या याला काहीच प्रॉब्लेम नाही, एकदम छान राहते घडूशी त्याने प्लॅस्टिकच्या रॅपरने. वरती हे माझे जे काही लॅपटॉपवर डबे आहे ना माझे वाळवणीचे सगळे पदार्थ भरवलेले आहे त्याच्यामध्ये. हे टब वगैरे मला कधीतरी दिवाळीचं वगैरे आवरण्यासाठी किंवा घर आवराय काढलं ना तेव्हाच मला टपांची गरज पडते. बाकीचे जे पातेले वगैरे काही कार्यक्रम असेल ना तेव्हाच काढत असते. आता ही स्टीलची बादली, याच्यामध्ये सुद्धा माझे ना बरंच असं सामान ठेवलेलं आहे मी त्याच्यामध्ये, भांडे वगैरे या बॉक्समध्ये माझे सगळे काचेचे आहे ना शोपीस वगैरे असे बऱ्याच मी काचेच्या खूप छान छान फुलदाण्या वगैरे आणल्या, पण जागा नसल्यामुळे वरती ठेवले.
ह्या रॅकचा खरंच खूप उपयोग झालेला आहे. तर ते कसं ठेवलं मी तुम्हाला दाखवते आता. हे मी डायनिंग टेबलवर ठेवलेलं आहे. इथे माझे कपडे आहे किचनचे जे मी वापरते रोज, म्हणजे किचनसाठी वगैरे लागतात मला, फरचीसाठी वगैरे त्या काचेचं. आणि तिथे माझे देवपूजेचं काही सामान असतं देवाचं, रोजचं डेलीचं पूजेचं, कुंकू वगैरे म्हणा काही देवाचं, तर ते इथे ठेवलेलं असतं. असा उपयोग केलेला आहे मी ह्या डायनिंग टेबलचा, <laughs> कारण जेवण आम्ही खाली बसूनच करत असतो त्यामुळे. तर इथे असं ही रॅक मम्मीकडनं आणली होती, याचा मला खूप उपयोग झालेला आहे, खूप गरज होती मला ह्या रॅकची. तर इथे ना मिक्सरवर इथेच हे टाकून ठेवलेलं आहे कपडा, जेणेकरून आपण जेव्हा कधी म्हणजे दळतो वगैरे तेव्हा मला लगेच ते पुसण्यासाठी किंवा कोरडं करण्यासाठी मिक्सर हा रुमाल याच्यावरच असतो नेहमी. पोळ्यांचा डब्बा आहे माझावाला, इथंच ठेवत असते मी तो हवेशीर, जेणे हवा वगैरे हे होईल व्यवस्थित आणि वरती असल्यावर टेन्शन नाही. इथे बटाटे ठेवलेले ह्या कंटेनरमध्ये, जवळून दाखवतो तुम्हाला.
तर हे बटाटे ना थोडेसे मोड आलेले आहेत, तर इथेच ठेवले हवेशीर. हवेशीर असला ना असं कांदा लसूण वगैरे आपण खराब होत नाही. तर मग मी लसूण पण वरती त्यामुळेच ठेवलेलं आहे, कारण कसे हवा वगैरे चालू असते. आणि इथे कांदे मला माझ्या मम्मीने दिले सफेद कांदे, हे खूप क्वचित निघतात आपल्या एवढ्या वावरामध्ये, म्हणजे आमच्या दोन बिघ्यामध्ये दोन तीनच कांदे निघाले, लहान मुलांसाठी खूप चांगले असतात ते. त्यानंतर हे जे काही काचेचे जार वगैरे आहे ना ते मी मार्केटमधूनच आणले होते आमच्या इथे. तर खूप छान अशा छोट्या छोट्या वस्तू ठेवण्यासाठी खूप मस्त आहे. डाळी वगैरे हे सगळं ट्रान्सपरंट हे केलेलं आहे मी, आणि याच्यावर माझं बरंचसं सामान बसलं आहे, कारण की किराणा वगैरे संपला ना पटकन लक्षात येतं. आणि तुम्हाला माझं देवघरही दिसत असेल बघा, मी किचनमध्ये सॉरी बेडरूममध्ये शिफ्ट केलं आहे.
तर इथेच माझा पिठाची पंचपात्री, मी डब्यात नाही पंचपात्रीमध्येच पीठ ठेवत असते, म्हणजे मोकळं पण राहतं आणि व्यवस्थित. आणि इकडे या साईडला पापडांचा छोटासा डबा काढून ठेवला आहे, कारण वरती सारखं लॅपटॉपवर चढायचं म्हटलं का. त्याचबरोबर आहे ना इथे ना जार वगैरे ठेवलेला आहे लोणच्याची आणि आपली गॅसची टाकी.
तर छोटीशी माझी किचनची टूर होती, तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडत असेल व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.